असं हे आम्हाला मोठं थोडं रील वगैरे थोडं काम वाढव ना तू. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. निफाड तालुक्यामध्ये या ठिकाणी नांदुर्डी गावामध्ये आपण आज डाळिंबाच्या ह्या प्लॉट व्हिजिट करतोय आणि आज आदर्श शेतकरी डाळिंब उत्पादक आणि विशेष म्हणजे की काही शेतकरी फक्त आमचे मोजके प्रोडक्ट वापरतात, जसं की पिकअप 90 वगैरे, पण हे जे शेतकरी आहेत यांनी आपले टोटल बेसल डोसपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत लागणारे सर्व प्रोडक्ट या ठिकाणी वापरलेले आहे. तर या शेतकऱ्याची मुलाखत आपण घेतोय, तर त्यांचं पूर्ण नाव आणि ॲड्रेस आपण घेऊया.
आम्ही नाशिक जिल्ह्यामधले निफाड तालुका, राहणार नांदुर्डी, श्रावण रामदास जाधव या गावचे शेतकरी आहे आम्ही.
बर बर आता ह्या ज्या डाळिंब पिकासाठी आपण बेसल डोस भरला होता, बरोबर? त्याच्यामध्ये आपलं पूर्ण प्रोडक्ट यांना दिलं, डायमंड आर्क दिलं, MG care दिलं, सिल्फास दिलं, सर्वच
पूर्ण केलं. डायमंड सल्फास्ट ड्रिपिंग हो, मायक्रोटन दिलं.
मायक्रो न्यूट्रन पण आपलं दिलं होतं.
हो
आणि तो बेसल डोस केल्यानंतर मग आपण बहार धरला,
हो
बरं.
बरोबर? बहार धरल्यानंतर आपण सेटिंगच्या काळामध्ये स्पीड 100 5 लिटरची कॅन आपण
हो.
हो.
वापरली, बरोबर? त्याच्यानंतर वरतून सुपर कॅप्सूल कमांडोची फवारणी केली.
सुपर कॅप्सूल.
बरं, जेव्हा आपण ते दिलं त्यावेळेस कळीचा स्ट्रोक कसा होता, ग्रीनरी कशी होती?
एकदम मस्त होत.
म्हणजे स्ट्रोक फुलांचा मोठा असेल, ग्रीनरी पण पॉश होती.
हो, मोठा पोच होते.
आणि सेटिंग तर आता आपण बघतोच आहे की ओव्हरलोड आहे झालं सध्या, म्हणजे सेटिंगसाठी तेवढ्या एक 7-8 हजार रुपयामध्ये काम आपलं ओके झालं.
हो.
बरं, दुसरा मुद्दा असा होता की थ्रिपचा जेव्हा अटॅक असतो तर बायो 2021 यांना आपण दिलं.
हो.
बरं, त्या थ्रिप्सचा कंट्रोल कसा मिळाला?
एकदम मस्त त्याच्यावर.
किती दिवस कंट्रोल मिळाला साधारण?
तो 15 दिवसाच्या आसपास.
15 दिवस भेटला. बाकी आपलं नीम ऑइल, करंज ऑइल पण यांना दिलं होतं.
हो, सर्व सर्व.
हां, तर सेटिंगचे पूर्ण किट यांनी वापरलेले आहे आणि त्याचा परिणाम समोरचं झाड तुम्हाला दिसतंय की एकदम फुल लोडेड झाड आहे, साईज पण त्याच्यावरती चांगली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांची ही बाग, या बागेमध्ये आपलं वॉटर सोलेबलचे पण सुद्धा वापरलेलं आहे, 05234 पण वापरलेलं आहे, 1340.
हो, सगळं मॅग्नेशियम.
1340 13 13 045 सर्व सर्व तेवढे
बर, म्हणजे आपल्या जेवढ्या ग्रेड आहेत त्या टोटल ग्रेड वापरलेला आहे.
हा, त्या पहिले तेवढ्या.
म्हणजे आमच्या कंपनीच्या व्यतिरिक्त तुम्ही फक्त बुरशीनाशक वेगळे वापरले,
हो
हा, वेगळे.
बाकी टोटल प्रोडक्ट वापरलेले आणि सर्व प्रोडक्टचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट आले.
टोटल एकदम नंबर.
बर, आता हाय पॉवर यांना फवारणीसाठी आपण दिलं होतं, डाग कंट्रोलसाठी, तेल्या कंट्रोलसाठी, तर त्याचे रिपोर्ट कसे वाटले तुम्हाला?
हो, हाय पण
ते एकदम चांगले आहे त्याचे.
त्याला जोडी काही घेतला आपण?
केलं थोडं M 45
M45 वगैरे
M45.
M 45.
1 ग्रॅमने घेतलं. आणि किती हात झाले असतील साधारण याला?
याच्यावर दोन हात होईल त्याच्यावर.
दोन.
बरं, अजून एखादा हात घ्यायचा तर तुम्ही घेऊ शकता. एक 20 दिवसांना रिपीट चालतं, त्याला काही प्रॉब्लेम नाही. खर्च पण त्याचा लिमिटेड आहे. म्हणजे इतर आपण जे बुरशीनाशक वापरतो त्याचा आपला खर्च जास्त होतो, तर याचा खर्च पण लिमिट आहे. ठीक आहे, तुमची बाग आपण हळूहळू अशी बघत चालूया. ग्लेझिंग शायनिंग चांगली आली. आता ह्या झाडावर कमीत कमी मला वाटतं 200-250 फळ आहे. आणि हा दुसरा बहार आहे ना आपला?
हा दुसरा भाग.
दुसरा बहार आहे. मागच्या वर्षी वापरलं होतं आमचं उत्पादन
हो, मागच्या पहिल्यापासून म्हणजे यांचं दुकान जसं चालू आहे तसं.
तसं, हा तर वापरत आहे. विशेष म्हणजे ग्लेझिंग अतिशय छान आहे. इथला प्रत्येक जो माल आपण बघतो तर तो अतिशय उत्तम क्वालिटीचा आहे, डाग विरहित आहे पहिली गोष्ट. आणि समोरचं जर झाड पाहिलं तर एवढं लोड असताना सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी साईज या ठिकाणी घेतली. तर पिकअप 90चे आतापर्यंत 3 ॲप्लिकेशन झाले.
तीन.
बरं, त्याचा इफेक्ट आपल्याला लगेच दिसतोय. दुसरी गोष्ट, स्लरी नियोजन काही केलं होतं का?
हो, आपलं PSB KMB
PSB K
PSB आणि KMB ची स्लरी पण या ठिकाणी दिली.
स्लरी.
शेंगदाणा पेंडमध्ये त्यांना PSB.
हा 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 तर त्याचे पण रिझल्ट तुम्हाला अतिशय चांगले. म्हणजे सेंद्रिय शेती करत असताना आपण त्या पण गोष्टी करायला सांगतो, ज्याच्यामुळं ग्लेझिंगचा खूप मोठा फरक पडतो, साईज पण चांगली होते. याला तुम्हाला अजून 2 ॲप्लिकेशन अजून तुम्हाला द्यायचे. हा प्लॉट अजून खूप चेंज होणार आहे, म्हणजे खूप पुढे जाणार आहे तो, कारण साईज व्हायला अजून त्याला जागा शिल्लक आहे.
हा
असा हा खूप त्यांचा प्लॉट आपण हळूहळू पाहत चालू. आणि युनिफॉर्म साईज आहे, म्हणजे एवढा लोडिंग असून सुद्धा आहे ना की ज्याला काय म्हणतो एक समान वाढ आहे, म्हणजे जे ज्यावेळेस सेटिंग झालंय त्या पद्धतीपासून एक समान वाढ आहे. आता तुम्ही रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले, इथं मागच्या वर्षी दुसऱ्या काही कंपन्यांचं वापरण्यात गेलं असेल थोडा बहुत, हा, तर त्यांचा आणि आमचा काय डिफरन्स वाटला तुम्हाला?
हा थोडंफार हे तुमचं थोडा जास्त फरक
काय फरक नेमका काय वाटला?
नाही, नाही क्वालिटीमध्ये आहे त्याच्यामध्ये आणि झाड चालायला असं.
म्हणजे इतर कंपन्यांचे जेव्हा आपण खतं वापरतो, एक तर ती थोडी आणि खतं रिजनेबल रेट बी आहे पण आहे, हा फरक तुम्हाला नक्की जाणवला.
मागं पण थोडंसं. हो, आणि क्वालिटी मुळीचं म्हटलं तरी ते पण मुळीला पण अपटेक करायला चांगलं आहे.
मुळीला काय दिलं होतं यांना?
मुळीला आपलं ह्युमिक दिलं होतं, परत ॲमिनोफुलिक दिलं होतं.
हा बरं, आपलं ते नॅचरल केअर
आम्ही कमी.
हो, नॅचरल केअर.
वगैरे जे येतं ते पण दिलं होतं. आता हे बघा इथं ही जे फळ आहे आपण थोडंसं इकडून बघूया. आता हे आत्ताच 200 प्लस झालेलं आहे आणि चमक वगैरे सुद्धा एकदम पॉश आहे. टोटल आपले प्रोडक्ट वापरल्यामुळं बरं खर्च किती झाला असेल आमचं होऊन होऊन एक अंदाजे?
तरी एक एकर बागाला 30-40 हजार.
30 एक हजारपर्यंत, साधारणतः 30 एक हजारपर्यंत खर्च झाला. म्हणजे इतर कंपनीच्या तुलनेत आपला खर्च जास्त पण झाला नाही आणि रिझल्ट पण खूप चांगले मिळाले. तर अशा प्रकारे त्यांची ती बाग आहे आणि आपण ती बाग हळूहळू पुढं बघू. आता ह्या झाडावर तर अनलिमिटेड फळ आहे, म्हणजे या झाडावरती 250-300 फळं असतील आणि एकदम पॉश आहे. यांना आपलं बायो 1008 दिलं होतं?
हो, मग आळीसाठी.
बरं, किती हात झाले आळीसाठी? एक का दोन?
ते नाही, तीन होईल माझ्या.
बायो 1008चे.
हां.
आता बायो 1008 वापरल्यामुळं काय झालं की आळी तर कंट्रोल झालीच झाली, प्लस तुम्हाला कुठंही आळीनं कुरतडलेलं फळ दिसत नाहीये. म्हणजे आपण विविध प्रकारच्या आळी कंट्रोलसाठी आपण जेव्हा औषधं घेतो तर थोड्या बहुत प्रमाणात आळी शिल्लक राहते, पण इथं जवळजवळ आळी शिल्लक पण राहिली नाही, आळीनं नुकसान केलं नाही. आणि त्याचा अजून एक प्लस पॉईंट आहे, ते बायो 1008 पोषकाच्या भूमिका सुद्धा करतं. म्हणजे एका बाजूला आळी नियंत्रण आणि दुसऱ्या बाजूला पोषक.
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 असं तुम्हाला जाणवलं असेल की जेव्हा तुम्ही आळीचा फवारणी केली, दुसऱ्या दिवशी प्लॉट थोडा फ्रेश वाटला असेल, असं जाणवलं का तुम्हाला?
एवढं लक्ष
लक्ष नाही दिलं तुम्ही, पण ते नक्की जाणवतं.
जाणवतं, लक्ष नाही.
हे बघा, इथं सुद्धा एक स्ट्रॉंग साईज आहे, एकदम बेस्ट साईज आहे, क्वालिटी पण अतिउत्तम आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आपण बघतोय, आता समोर पण जेव्हा आपण बघू ते झाड तर एकदम पॉश झाड दिसतंय. हे इथं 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 हे समोरचं सुद्धा झाड एकदम ग्रीनरी चांगली आहे. जर एवढे फळं असताना जर पिकअप 90 प्रोडक्ट गेला नसता किंवा खत व्यवस्थापन चांगलं झालं नसतं तर हे झाड स्ट्रेसमध्ये गेलं असतं, कारण एवढा लोड आहे त्याच्यावरती. आणि माझ्या अंदाजे तुम्हाला 30 किलोच्या आसपास, 20, 25 आणि 30 किलोच्या आसपास आपल्याला या झाडातून उत्पादन मिळणार आहे आणि ते बी क्वालिटी उत्पादन आहे.
याच्यापेक्षा थोडेसे अजून आहे तिकडे काही झाड आहे भरपूर असे.
याच्यापेक्षा मोठी साईज आहे, म्हणजे दोन 250-300 पर्यंत पण साईज आहे.
हो. साईज आहे.
हा, तर
झाडावर पाच सहा फळं आहे असे.
हा नाही, अजून बरीच साईज पुढे जाणार.
300.
मी तुम्हाला जे बोललो ना की अजून दोन
5.5 महिन्याचा बाग झाला ना.
हा.
हा, तर तुम्ही अजून दोन ऍप्लिकेशन करा. 8-10 दिवसाच्या अंतराने जरी केले तरी तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा आहे. महाराष्ट्रभरातून जे काही शेतकरी या ठिकाणी व्हिडिओ पाहतात, मी माझी त्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही रहाणे ॲग्रोचं हे दर्जेदार प्रोडक्ट नक्कीच वापरा. त्याचबरोबर सेटिंग किट लागत असेल तुम्हाला साईजसाठी, पिकअप 90 असेल, नॅनो PSB, KMB हे प्रोडक्ट तुम्ही वापरल्यामुळं तुम्ही पाहताय की खतरनाक असे रिझल्ट या ठिकाणी डोळ्यासमोर तुम्हाला दिसत आहे आणि नक्कीच कमी खर्चामध्ये आपण उत्तम उत्तम क्वालिटी उत्पादन करू शकतो याची हमी तुम्हाला आम्ही देतो. स्क्रीनवर आमचा नंबर दिसत आहे, तुम्ही आम्हाला बिनधास्त कॉल करू शकता. आणि विशेष म्हणजे नांदुर्डी एरियामध्ये, निफाड एरियामध्ये आपले रहाणे ॲग्रोचे अधिकृत डीलर अभिजित खैरे साहेब या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत.
जय बाबाजी कृषी सेवा केंद्र या नावानं दुकान आहे. आपले A to Z product त्यांच्याकडे मिळतात आणि नुसते प्रोडक्ट नाही तर आपण शेतकऱ्यांना त्याची माहिती, ते कसं वापरावं, कुठल्या स्टेजला वापरावं, ही सारी माहिती देतात. आणि म्हणून अधिकृत याच डीलरकडून आपले प्रोडक्ट घ्यावे अशी विनंती आहे. आणि प्रोडक्ट घेतल्यानंतर त्याचं बिलसुद्धा शेतकऱ्यांनी मागून घ्यावं, जेणेकरून ओरिजिनल प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचते. आदरणीय दादा या ठिकाणी आपल्याबरोबर आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आमच्या प्रोडक्टबद्दल काय सांगाल? म्हणजे प्रोडक्ट कशी आहे किंवा वापरण्यासाठी किती सुलभ आहे?
एकदम चांगले.
प्रोडक्ट एकदम चांगले आहे, किंमत पण कमी आहे.
एकदम चांगले प्रोडक्ट. कमी आहे.
आणि आमच्याकडून तुम्हाला काही माहिती मिळते का, म्हणजे चॅनलच्या माध्यमातून?
हो, मग मिळते ना.
म्हणजे तुम्ही लाईव्हला असता का?
सगळं माहिती आला आहे, राहतो मी.
बरं,
पाहतो मी पिऊन तुमच्या लाईव्ह.
लाईव्हमधून काय काय माहिती मिळाली तुम्हाला?
नाही, जी माहिती तुम्ही सांगताल दुसऱ्यांना त्याची मी त्याचं दुकानदाराला सांगतो, ते नाही दुसऱ्याला सांगितले, ते मला पाहिजेत, मी करणार आहे माझं असं.
हा, म्हणजे <laughs> हा, म्हणजे उदाहरणार्थ कुठल्या काळात कुठल्या फवारण्या करायला पाहिजे ते गाईडलाईन तुम्हाला मिळतं.
हा, कुठल्या फवारणी करायला पाहिजेत. हो हो
साईजसाठी काय काय करायला पाहिजे ही माहिती तुम्हाला मिळते.
हो हो
म्हणजे चॅनलवरून बऱ्यापैकी माहिती तुम्हाला मिळते आणि त्याचा फायदा तुम्हाला होतो.
हो, हो हो.
नक्की आहे ना? तर अशा प्रकारे सुंदर असा यांचा प्लॉट आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नुसतं प्रोडक्ट नाही तर हे सारे शेतकरी मित्र खरं तर यशस्वी झाले पाहिजे आणि अशी डाळिंब शेती फुलली पाहिजे. म्हणजे नॅचरल फक्त करायची म्हणून करायची शेती करण्यापेक्षा अधिक कशी करता येईल, डाळिंबात आपल्याला डागविरहित तेल्याविरहित कसा प्लॉट आपल्याला आणता येईल, तर असे हे प्लॉट म्हणजे खरं तर महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना पाहण्यासाठी अतिउत्तम प्लॉट आहे. आणि तुमचं मी अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगला प्लॉट आणला. म्हणजे तुम्ही जी मेहनत घेतली, वेळची वेळी फवारणी असेल, वेळची वेळी खत व्यवस्थापन असेल आणि विशेष म्हणजे आमच्यावरती विश्वास ठेवला. आमचे डीलर असो <laughs> नाही, कसं आहे, आता तुम्ही मागच्या वर्षी वापरलं होतं म्हणून तुम्हाला ते काही नवीन वाटलं नाही.
विश्वास आहेच, विश्वास आहेच, विश्वास आहे म्हणूनच. हो. नाही.
आता जे लोक नवीन व्हिडिओ पाहतात ना, त्यांना वाटतं कुठंतरी डमी व्हिडिओ बनवला असेल, कोणाच तरी प्लॉटमध्ये जाऊन घेतला असेल, असे पण मार्केटिंग करणारे काही लोक आहेत. पण आपण उलट जे आपले कस्टमर आहेत, ज्यांना रिझल्ट टॉप भेटले, त्यांच्याकडे आपण जाऊन हा व्हिडिओ घेत असतो. तर नक्कीच हे सारे समाधानी शेतकरी आहेत. महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना सांगतो, तुम्हालाही प्रोडक्ट लागत असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसतोय, तुम्ही बिनधास्त कॉल करा. तुमच्याकडे तेलाची समस्या असो, साईज होत नाही आहे, मररोग आला आहे, सेटिंग प्रॉब्लेम आहे, कलर प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही आम्हाला कॉल करा. आम्ही तुम्हाला विनामूल्य मार्गदर्शन देतो. त्याचबरोबर सेंद्रिय जे काही प्रोडक्ट आहे ते पण देतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.